तर आज इथे मी तुम्हाला घरच्या घरी आपण सात्विक असं संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने मी बनवलेला जो स्वयंपाक आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. करायला अगदी सोपा आहे, कांदा लसूण विरहित आहे आणि अगदी खुसखुशीत असे हे तळणीचे मोदक, त्याचबरोबर बटाटा आणि टोमॅटोची रस्सा भाजी आणि त्याचबरोबर भरपूर साऱ्या गप्पा आपण आज मारायच्या आहेत. तर स्वयंपाक करताना नेहमीच आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपण तो कसा करायचा, कसा नियोजन करायचं, तर हे सगळं मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबरीने एवढा सगळा स्वयंपाक करताना आपण पॉझिटिव्ह कसं राहायचं आपल्या आयुष्यामध्ये हे सुद्धा मी थोडक्यात तुम्हाला तुमच्याशी ह्यावर चर्चा करणार आहे. तर सर्वात आधी आता आपण एका बाजूला मी डाळ भाताचा कुकर लावून घेतला आहे आणि दुसऱ्या बाजूला तोपर्यंत मला आज इथे तळणीचे मोदक करायचे आहेत, तर त्यासाठी मी थोडासा खवा जो आहे तो इथे कढईमध्ये हलकासा परतवून घेतला आहे. त्यामुळे त्याच्यामधलं जे तूप आहे ते थोडंसं रिलीज झालं आणि तो खवा जो आहे तो अगदी मऊसर असा झाला. त्यानंतर यामध्ये आपण एक अख्खा नारळ मी खवून घेतला आहे आणि त्या नारळाचं जे खोबरं आहे ते आपण आता ह्यामध्ये घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर आता ह्याचं प्रमाण जर म्हणाल तर आपण एक वाटी नारळ मी खवून घेतल्यानंतर त्याचा अगदी खालचा जो काळसर असा जो खवलेला भाग निघतो तो मी बाजूला करून ठेवला आणि पांढरा शुभ्र असा जो खोबऱ्याचा किस आहे तो आपण घेतला आहे. त्यानंतर हे जे वाटीच्या प्रमाणामध्ये मी ते खोबरं आहे ते मोजून घेतलं, तर वाटीच्या प्रमाणामध्ये एक मोठी वाटी 2 वाट्या हे एवढं हे खोबरं होतं, तर त्याच्या निम्मी एवढी साखर म्हणजे एक वाटी एवढी थोडी जाडी साखर मी यामध्ये घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या गोडीच्या स्वादाप्रमाणे ह्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आज मी इथे हे साखरेचे तळणीचे मोदक बनवते. बऱ्याच वेळेला गुळाचेही बनवले जातात, पण आज थोडंसं चेंज म्हणून मी इथे साखरेचे हे मोदक बनवते. आता हे परतून साखर झाल्यानंतर साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे, नाहीतर जर ती तशीच राहिली तर खाताना आपली साखर जी आहे त्याची कचकच दाताखाली येते. आता ह्यामध्ये मी 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे, म्हणजे काय होतं की आपलं हे जे सारण आहे ते अगदी मोकळं असं होतं, त्याच्यामधले जे काही पाण्याचा अंश असेल तो पूर्णपणे शोषून घेतला जातो. त्यात वरून थोडीशी आपण इथे वेलची पावडर घातली आहे आणि आपलं सारण जे आहे हे मोदकाचं तयार झालेलं आहे. तर ते आता थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवणार आहे आणि तोपर्यंत आपला पुढचा जो पदार्थ आहे त्याची तयारी करायला सुरुवात करणार आहे. तर अळूवडीसाठी ही जी अळूची पानं आहेत ही गावची भेट आहे, त्यामुळे म्हटलं लवकरात लवकर ही पिवळी व्हायच्या आधीच आपण आपल्या वड्या करायला घेऊया, म्हणून आज ह्या अळूवड्यांचा बेत केला. तर आता नेहमीप्रमाणे चण्याचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं गूळ, लाल तिखट, गोडा मसाला आणि त्यानंतर बाकीचं लाल तिखट, हळद हे सगळे पदार्थ, मीठ, थोडंसं चवीपुरतं गूळ आणि हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चिंचेचा कोळ अळूच्या वड्यांमध्ये चिंचेचा कोळ हा महत्त्वाचा असतो, त्याचबरोबर गोडसुद्धा थोडंसं आपण घालायचं, म्हणजे आंबट गोड तिखट अशी छान चव जी आहे ती आपल्या वड्यांना येते. त्याचबरोबर ह्यामध्ये तीळ घातलेत त्यामुळे खमंग स्वादसुद्धा येतो. आता नेहमीप्रमाणे आपण अळूवडी जी आहे त्याचा रोल करत असतो, पण आज म्हटलं जरा ट्रेंडिंग काय चालू आहे ते बघितलं तर छान अळूच्या वड्या ज्या आहेत ह्या अगदी वड्या बनवल्या गेल्या आहेत. म्हणजे त्या चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित त्याची पानं अरेंज करायची आणि त्याचा रोल न करता आपण त्याच्या वड्या करणार आहोत. तर मी सुद्धा ही जी रेसिपी आहे ही अगदी यूट्यूबवरती बघूनच करणार आहे आणि पहिल्यांदाच करते, पण म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा आणि ह्याचा खराखुरा जो रिव्ह्यू आहे तो तुम्हाला नक्की सांगावा. तर आता ही अळूची जी पानं आहेत ती आपण अशी एकावर एक अरेंज करतोय आणि त्याचा रोल करणार नाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही बघाल की ही ज्या पद्धतीने मी त्याची पुढचं टोक, जी दोन टोकं आणि खालचं जे टोक आहे ते फक्त फोल्ड करून सध्या घेते. आता ह्या अळूवडीचा जो रोल आपण नेहमी पारंपरिक जे वडी करतो तर त्या वड्यांचा रोल कसा करायचा, ती पानं कशी लावायची, तर ह्याचा एक सविस्तर व्हिडिओ जो आहे तो मी ऑलरेडी दाखवलेला आहे. तर म्हणून म्हटलं ह्यावेळेला काहीतरी वेगळा प्रयत्न करूया. तर तो जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्की पहा, कारण त्या पद्धतीने जर तुम्ही पानं लावलीत ना तर त्या वडीला खूप सारे लेयर्स येतात. पण म्हणतात ना आयुष्यामध्ये नेहमी बदल हा आवश्यक असतो, तर त्यासाठीच मी सुद्धा हा थोडासा बदल करून बघितला आहे, कारण चवीमध्ये तर काहीच फरक पडणार नाही आहे, कारण पीठ जे आहे ते मी नेहमीप्रमाणेच बनवलेलं आहे. आता या पिठामध्ये मी आलं लसूण वापरलेलं नाही आहे, कारण मला हे उपवासाच्या दिवशी खाण्यासाठी आम्ही करतोय, त्यामुळे नैवेद्यामध्ये मी आलं लसूण न वापरता आजचा हा स्वयंपाक करते. तर तुम्ही जर आलं लसूण खात असाल किंवा ह्याच्यामध्ये ॲड केलं तरीही चालणार आहे. तर आता सगळी पानं जी आहेत अळूची ती आपण एकावर एक अशी अरेंज करून व्यवस्थित त्याच्यावरती पीठ लावून घेतलंय. पीठ जे आहे ते खूप जास्त त्याचा जास्त जाड असा लेअर लावायचा नाही आहे, कारण जर जास्त जाड लेअर झाला तर अळूवडी खाताना अगदी फक्त पीठ पीठच लागतं, तर अळूच्या पानांचा स्वाद जो आहे तो त्यामध्ये कमी येतो. तर आता इथे शेवटचं हे पान मी लावते, म्हणून ते मी अगदी आडवं लावून घेतलंय, म्हणजे वरच्या बाजूने आपली वडी जी आहे ती पूर्णपणे लॉक होईल आणि त्यावरती सुद्धा व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आता मी दाखवते की आपल्याला ही वडी जी आहे ती कशी फोल्ड करायची आहे ते. तर सगळ्या बाजूने व्यवस्थित पीठ लावून घेऊया. आणि आजचा जे मी तुम्हाला सांगितलं की तुमच्यासोबत मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, कारण आजूबाजूला जर तुम्ही बघितलं ना तर आजकाल खूप सारी निगेटिव्हिटी आहे.
खूप सारे लोक ताणतणावामध्येही असतात, पण त्यामध्ये आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ह्यामध्ये आपण जर पॉझिटिव्ह विचार करायला शिकलो तर आपला जो काही ताण आहे तो ह्यामुळे कमी होऊ शकतो. तर आता तुम्ही बघाल मी ही वडी जी आहे ती दोन्ही बाजूनी फक्त आपण फोल्ड करून घेणार आहोत आणि वरच्या बाजूलासुद्धा जिथे फोल्ड केलं आहे त्या बाजूलासुद्धा आपण थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. आता दोन्ही बाजूनी आपण वडी जी आहे ती फोल्ड करून घेतली आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत असेल आपल्या ह्या अळूवडीला चौकोनी असा आकार इथे आलेला आहे. त्यामुळे ह्याच्या वड्या ज्या आहेत त्या नंतर आपल्याला वाफवल्यानंतर कापणं अगदी सहज असं होऊन जाईल. तर आता इथे पूर्णपणे वरच्या बाजूला सुद्धा आपण पीठ लावून घेतलंय, म्हणजे वडी जी आहे ती इथे सुटणार नाही. आपण तयार केलं पीठ सुद्धा पूर्णपणे संपलेलं आहे. तर आता ह्या वडीवरती मी थोडंसं पांढरे तीळ जे आहेत ते आपण घालायचे, म्हणजे वडी तळल्यानंतर छान जे तीळ आहेत ते खमंग तर लागतीलच आणि दिसायला सुद्धा थोडंसं छान दिसेल. तर आता आपण काय करायचं आहे, हे वाफवून घेण्यासाठी मी इथे एक चाळण घेतली आहे आणि त्याला आपण थोडासा तेलाचा हात फिरवून घेतला आहे. आता यावरती आपण तयार केलेली ही अळूवडी ठेवून घेऊया आणि ह्याला एक जवळजवळ 10 ते 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर ह्यावरती आता एक झाकण ठेवते आणि आपली अळूवडी वाफवण्यासाठी मी एका दुसऱ्या हे बर्नरवरती आपण हे शिफ्ट करणार आहोत. तर आपली वडी वाफवण्याचं काम चालूच आहे, तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला तळणीचे मोदक करण्यासाठी मी इथे मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ एकत्र करून आपण ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पुढचा स्वयंपाक करता करताच मी तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर करणार आहेत. तर त्यामधली एक गोष्ट जी आपण मगाशी बोललो की the power of positive thinking, तर ह्यासाठी तुम्हाला मी एक छान अशी गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट अशी आहे की एक राजा होता आणि तो एका डोळ्याने आंधळा आणि एका पायाने लंगडा होता. तर एकदा असंच राजमहालामध्ये फिरता फिरता त्याने आपल्या पूर्वजांचे फोटो म्हणजेच त्यांची चित्र पाहिली आणि त्याला इतकं छान वाटलं की आपले पूर्वज किती शूरवीर होते आणि त्यांची हे किती छान चित्र अगदी हुबेहूब आणि रुबाबदार अशी काढण्यात आलेली आहेत आणि त्यांचं ते तेज आणि वैभव त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. असा सगळा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि ह्या विचाराच्या मागोमागच अजून एक त्याच्या मनामध्ये विचार आला की आपण मात्र एका डोळ्याने आंधळे आणि एका पायाने लंगडे आहोत. आपला मृत्यू झाल्यानंतर आपलं चित्र कसं काढलं जाईल बरं?
मग त्याने पण विचार केला आणि ठरवलं की आपण जिवंत असतानाच आपण आपले चित्र काढून घ्यावे. मग काय, राजाच तो, त्याने लगेच सगळीकडे फरमान सोडलं, जो राजाचे चित्र छान काढेल त्याला खूप मोठे बक्षीस देण्यात येईल, असं वगैरे वगैरे त्यांनी आपल्या राज्यामध्ये घोषणा केली. तर त्याच्या राज्यातले चित्रकार हे चित्र काढण्यासाठी पुढे येईना. त्यांना मनामध्ये एक भीती होती की आपण राजाचं जर चित्र हुबेहूब काढलं तर राजा कदाचित नाराज होईल आणि जर राजाचं चित्र आपण एका वेगळ्या पद्धतीने काढलं तर ते मात्र सत्यचित्र नसणार आहे, त्यामुळे राजाला ते आवडणारही नाही. त्यामुळे सगळेच चित्रकार पेचात पडले होते की राजाचं चित्र काढावं तरी कसं. आणि ह्याच भीतीने कोणताही चित्रकार हे चित्र काढायला तयार होत नव्हता. शेवटी एक नवीन उदयाला आलेला एक चित्रकार होता, त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि राजाला म्हणाला की मी तुमचं चित्र काढेन. आणि काही दिवसातच त्याने चित्र पूर्ण करून राजाच्या समोर आणलं. राजाला सुद्धा खूप उत्सुकता होती की आपलं चित्र पाहण्याची. आणि ते चित्र पाहून राजा इतका खुश झाला की त्याने लगेचच आपल्या गळ्यातले सगळे दागिने त्याला भेट म्हणून दिले. का? कसं होतं त्याचं हे चित्र? ह्या नवीन उदयास आलेल्या चित्रकाराने आपली कल्पनाशक्ती इतकी छान वापरली होती, कारण आपले विचार जर पॉझिटिव्ह असतील ना तर आपली कृतीसुद्धा पॉझिटिव्ह होतात. त्या दिशेने आपण प्रयत्न करायला लागतो. आणि अगदी तसंच त्या चित्रकाराने सुद्धा राजाचे चित्र काढले, ज्यामध्ये राजा घोड्यावर बसला होता आणि समोर सावज दिसत होतं आणि त्याच्यावर त्यांनी नेम धरलेला आहे, असं हे चित्र होतं. घोड्यावर बसलेला दाखवताना त्या राजाचा जो पाय लंगडा आहे तो पलीकडच्या बाजूला त्याने दाखवला होता आणि जो पाय चांगला आहे तो त्या चित्रामध्ये पुढच्या बाजूला म्हणजेच दृश्य होता. आणि राजाने समोरच्या सावजावर नेम धरला होता तेव्हा धनुष्यबाणाचा नेम धरताना एक डोळा बंद केला जातो, तसाच एक डोळा त्याने झाकला होता, जो डोळा राजाचा आंधळा होता. आता एवढं सुंदर चित्र पाहिल्यावर राजा खुश होईल यामध्ये नवल ते काय? तर ह्या चित्रकाराप्रमाणेच आपण आपल्या डोक्यामध्ये नेहमीच पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजे, तर सगळ्या कृतीसुद्धा आपण पॉझिटिव्हली करू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, जर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण जर असे वेगवेगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या किंवा त्या वाचल्या किंवा त्याचे वेगवेगळे रील्स पाहिले, व्हिडिओज ऐकले, तर आपल्याला लगेचच आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल का? तर नाही.
आणि हे फॅक्ट आहे, कारण आपले इतक्या वर्षांची जी निगेटिव्हिटी आहे, जी आपल्याला लागलेली सवय आहे, ती जाण्यासाठी थोडा वेळ जो आहे तो द्यावा लागतो. म्हणजे आता बघा, जर एखादं बकेट जर गढूळ पाण्याने भरलेलं असेल आणि जर तुम्हाला ते पाणी बदलून स्वच्छ करायचं असेल तर एखादा ग्लासामधलं पाणी आपल्याला त्यावेळी उपयोगाला येईल का? तर एक ग्लास पाणी आपण त्या बकेटमध्ये जर घातलं तर ते पाणी लगेचच स्वच्छ होणार नाही आहे. तर ते पाणी कधी स्वच्छ होईल? जेव्हा त्यामध्ये एखादा स्वच्छ पाण्याचा पाईप तुम्ही सोडाल आणि तोपर्यंत सोडाल जोपर्यंत ते गढूळ पाणी पूर्णपणे निघून जाऊन ते स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला तो पाईप जो आहे तो त्या बकेटमध्ये सोडावा लागेल. तर तसंच आपलंही आहे, आपले जे निगेटिव्ह थॉट्स आहेत ते जाण्यासाठी आपल्याला रोज प्रयत्न करावा लागणार आहे. आणि हे करणं हे तितकंसं अवघडही नाही आहे, पण तितकं सोपं देखील नाही आहे. तर तुम्ही ते थोड्या थोड्या प्रयत्नानंतर तुम्हाला ते सहज शक्य होतं आणि आपलं आयुष्य जे आहे ते त्यामुळे अधिक सुखकर होतं. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली का? आणि ह्याबद्दल तुमचं जर काही वेगळं मत असेल ना तर ते सुद्धा तुम्ही माझ्यासोबत ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करू शकता. मला तुमचे विचार जाणून घ्यायला सुद्धा खूपच आवडेल. तर आता इथे आपला अर्धा स्वयंपाक जो आहे तो इथे झालेला आहे. आपण छान ही अगदी झटपट होणारी बटाटा आणि टोमॅटोची रस्सा भाजी केली आहे. ती कशी केली हे सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. करायला अतिशय सोपी आहे. अगदी 1 ते 2 शिट्यांमध्ये ही भाजी तयार होते. घाईच्या वेळेला किंवा अगदी एखाद्या संध्याकाळी जर तुम्हाला काही असं अगदी झटपट असं काहीतरी खायचं असेल ना तर ही गरमागरम अशी मस्त सोपी अशी भाजी आणि त्याबरोबर जर गरमागरम पुऱ्या असतील ना तर आहा हा मस्त असा बेत होतो. त्यामुळे तुम्ही ही नक्कीच ट्राय करून बघा. तर आता इथे आपली ही टोमॅटो आणि बटाट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. तर ह्यातले जे थोडेसे बटाटे आहेत हे आपण अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यामुळे अगदी हलकेसे आपण चमच्याने ते भाजीमध्ये स्मॅश करून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं, भाजीला जो दाटसरपणा आहे तो थोडासा येतो, कारण आपण ह्यामध्ये कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे. अगदी थोडंसं हलकंसं वरून आपण ह्यामध्ये ओलं खोबरं घातलं होतं. तर आता आपली ही रस्सा भाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. तर थोडेसे बटाटे जे आहेत ते ह्यामध्ये तुम्ही बघितलं कुस्करून घेतले आणि त्यानंतर ह्याला छान दाटसरपणा असा आलेला आहे आणि थोडीशी भाजी थंड झाल्यानंतर ही अजून दाटसर होते. तर आपली भाजी इथे शिजेपर्यंत मी दुसऱ्या बाजूला इथे पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता आपला बाकीचा स्वयंपाक तयार झाला आहे. फक्त आता आपल्याला मोदक आणि त्यानंतर आपण इथे तयार करून घेतलेली जी अळूवडी आहे ती तुम्हाला मला दाखवायची आहे.
तर आता आपण हे जे मोदक आहे त्यासाठी हे जे मी मैदा आणि गव्हाचं पीठ इथे वापरलं आहे हे थोडंसं आपण थोडा वेळ बाजूला ठेवलं होतं, त्यामुळे हे व्यवस्थित फुललं गेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ह्यामध्ये बारीक रवासुद्धा घालू शकता, त्यामुळे आपले मोदक जे आहेत ते छान कुरकुरीत होतात. तर आता इथे हे त्याचे छोटे छोटे गोळे पिठाचे करून घेतलेत आणि पुरेच्या आकाराचे एवढे मी इथे पुऱ्या अशा लाटून घेणार आहे. तर एक जवळजवळ 7-8 अशा पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आणि एकाच वेळेला म्हणजे त्या पटापट भरता येतात. दुसऱ्या बाजूला मी इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलं आहे, त्यामुळे काय होतं की आपलं मोदक तयार होईपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होईल आणि मोदक 7-8 बनवून झाल्यानंतर लगेचच ते तळूनसुद्धा घेता येतील. तर आता इथे तुम्ही बघाल आपण आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या इथे लाटून झाल्या आणि त्यानंतर मी लगेचच मोदक जे आहेत ते वळायला सुरुवात केली. आता उकडीचे जेव्हा आपण मोदक करतो त्यावेळेला त्याला पारी जी आहे ही अगदी व्यवस्थित पाडणं हे थोडंसं कौशल्याचं काम असतं, पण तळणीचे मोदक करताना अगदी हे सोपं असं असतं, कारण ह्याला काही कळ्या वगैरे ज्या आहेत त्या अगदी सुबक अशा पाडण्यापेक्षा त्या झटपट तयार होतात. कारण तुम्ही बघितलं थोडे थोडे चिमटीने आपण जर हे जवळ सगळे करून घेतल्या पाकळ्या की लगेचच आपला मोदक जो आहे तो तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता. तळणीचे मोदक करताना फक्त तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मोदक जो आहे तो व्यवस्थित बंद झाला पाहिजे. तो कुठूनही जर एखादी पाकळी जर लूज असेल किंवा वरती बंद करताना जर ती ओपन राहिली तर आतमधलं जे सारण आहे, गूळ असेल किंवा साखर आहे, ते तळताना थोडंसं तवतं आणि ते बाहेर येऊन आपले मोदक आहेत त्याच्यावरती एक लेअर येतो आणि मोदक कुरकुरीत होईपर्यंत आपण तळत राहतो आणि हा जो वरती जे साखरेचा पाक किंवा गुळाचा पाक जो बाहेर आलेला असतो त्यामुळे एक काळे असे डाग जे आहेत ते आपल्या मोदकांवर पडतात. तर त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. खूप जास्त साखरेचा किंवा गुळाचा गरजेपेक्षा जास्त वापरसुद्धा ह्यामध्ये तुम्ही करू नका. तर आता इथे थोडे माझे हे मोदक आपले वळून झालेले आहेत. करायला अतिशय सोपे आहेत, झटपट तयार होतात. तुम्ही जर ह्यामध्ये काही व्हेरिएशन करायचं असेल तर आपण जे खोबऱ्याचं चून बनवलेलं आहे त्यामध्ये तुम्ही कधी गुलकंद ॲड करू शकता, तर कधी मँगो सीझन असेल तर मँगो ॲड करू शकता. तर असं आपल्या आवडीप्रमाणे आपण ह्यामध्ये व्हेरिएशन करू शकतो. तर तेलसुद्धा आपल्या दुसऱ्या बाजूला गरम झालेलं आहे. तळताना लक्षात ठेवा, तेल खूप जास्त कडकडीत असं गरम झालेलं नसावं. त्यामुळे काय होतं, मोदक जो आहे तो अगदी वरच्या बाजूला लगेच लालसर होऊन जातो, पण आतमध्ये मात्र कच्चाच राहतो. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे, आपल्याला छान कुरकुरीत असे हे मोदक हवेत. त्यामुळे टेम्परेचर जे तेलाचं आहे ते मीडियम टू लो फ्लेमवरती ठेवत आपण आलटून पालटून मोदक जे आहेत ते छान गोल्डन रंग येईपर्यंत सगळ्या बाजूने आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर जवळजवळ 5 ते 6 मिनिटं
आपल्याला इथे हे मोदक तळण्यासाठी लागतात. खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीत असे हे मोदक तयार होतात. तर तुम्हीसुद्धा हे नक्कीच ट्राय करून बघा. तर आता इथे एक तर बॅच आपली तळून इथे झालेली आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे जे आहेत मोदक ते सुद्धा इथे तळून घेतलेत. आणि मोदक करताना नेहमीच एखादी तरी करंजी करावी अशी माझी आई नेहमी सांगायची. म्हणजे जसं भावाला बहिणीची जोडी असते त्याचप्रमाणे हा मोदक आणि एक तरी त्यावेळेला करंजी ही झालीच पाहिजे. तर आता उरलेल्या ज्या काही पिठाच्या मोदक आणि करंजीसुद्धा मी इथे करून घेतली आहे आणि सगळे मोदक आणि करंज्या ज्या आहेत त्या इथे तळून आपल्या झालेल्या आहेत. तर देवाच्या नैवेद्यासाठी हे इथे मोदक जे आहेत त्या आणि करंज्या इथे तळून माझ्या झालेल्या आहेत. तर अतिशय कुरकुरीत आणि अजिबात आतमध्ये कच्चट न राहता सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर हे मोदक जे आहे ते तयार होतात. तर आता अळूवडी इथे जी आपण वाफवून घेतली होती तर तुम्ही बघाल छान व्यवस्थित ती वाफवली गेली आहे. तर आपण आता त्याचे तुकडे करून घेऊया. आपण आज जे आहे ती वडी न केल्यामुळे आपण ह्याचे छान चौकोनी असे आकाराचे तुकडे करून घेणार आहोत. तर तुम्ही लहान मोठे तुम्हाला जशा आकारामध्ये हवेत तसे ह्याचे तुकडे करून घ्यायचे. तेल जे आहे तेच आता आपण ज्या तेलामध्ये मोदक तळले होते त्याच तेलामध्ये मी अळूवडी तळणार आहे. त्यामुळे हे जे तळणीचं काम आहे ते आजच्या स्वयंपाकामध्ये आपण सगळ्यात शेवटी ठेवलं आहे. तर कामाचं नियोजन करताना तुम्हाला ह्याच पद्धतीने करायचं आहे. त्यामुळे तेलाचा सुद्धा इथे वापर जो आहे ती बचत होते. मोदक तळल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण एखादी भजी असेल किंवा पुऱ्या असतील किंवा काही तळणीचे पदार्थ असतील तर ते तुम्ही करू शकता. तर आता इथे वड्या ज्या आहेत त्या तुम्ही बघाल छान लेयर्स त्याला आलेले आहेत. पहिल्यांदाच करते त्यामुळे आपल्याला बघायचं आहे की हे वड्या ज्या आहेत त्या तळल्यानंतर कशा होतात त्या. तर एका वेळेला 7 ते 8 एवढ्या ज्या वड्या आहेत ह्या आपण तेलामध्ये सोडल्या आहेत. दोन्ही बाजूनी खरपूस अशा छान तळून होईपर्यंत आपण त्या अलटून पलटून घेणार आहोत. वड्या तळताना घरामध्ये खूप छान त्याचा स्वाद जो आहे सुगंध अगदी दरवळतोय, त्यामुळे वड्या ह्या छानच झाल्या असतील. तर आता हे आपण दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. करायला तर अतिशय सोप्या होत्या, झटपट झाल्या होत्या. चवीला मात्र कशा आहेत त्या मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण माझ्या ह्या वड्या ज्या आहेत त्या आपण आता तळून झाल्यानंतर काढून घेतल्यात. माझ्या अंदाजाप्रमाणे या लेयर्स जे आहेत त्यामध्ये आतमध्ये थोडंसं तेल जास्त जातं आणि आपल्या एरवीच्या वड्यांपेक्षा थोडंसं तळण्यासाठी तेल ह्यामध्ये जास्त शोषले जाते असं मला वाटतंय. तर वड्या आपल्या तळून झाल्यात. वरती आपण त्याला तीळ जे लावलेले आहेत त्या तिळामुळे खूपच सुरेख अशा दिसत आहेत.
तर कधीतरी करण्यासाठी हा जो नवीन प्रयत्न आहे तो मला आवडलेला आहे. तर आता आपण इथे बाकीच्या ज्या उरलेल्या वड्या आहेत त्यासुद्धा मी तळून घेते. स्वयंपाक आपला पूर्णपणे झालेला आहे. सुरुवातीपासून आपण आधी कुकर लावून घेतला, त्यानंतर डाळ शिजल्यानंतर डाळ वरण जे आहे ते मी करून घेतलं. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण मोदकाचं सारण करून घेतलं. ते थंड होईपर्यंत आपण अळूवडीची तयारी केली. अळूवडी शिजेपर्यंतच आपण भाजी जी आहे ती फोडणीला घातली आणि त्याचबरोबरीने आपण मोदकासाठी लागणारं पीठ मळून घेतलं. तर कामाचं नियोजन जर तुम्ही अगदी योग्य पद्धतीने केलं तर स्वयंपाक करणं हे अजिबात कठीण नाही आहे. तर आपल्या इथे अळूवड्या ज्या आहेत त्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. खूप कुरकुरीत आणि स्वादिष्ट स्वाद जो आहे त्याचा तो छान येतोय. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने अळूवडी जी आहे ती नक्की एकदा ट्राय करून बघा.
तर आता आपलं संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झाला आहे. सात्विक असा आपला हा आजचा स्वयंपाकाचं जेवण जे आहे ते आता मी देवाचं नैवेद्याचं इथे पान वाढलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि ह्यामध्ये सांगितलेली पॉझिटिव्ह आयुष्यात राहण्यासाठी ज्या काही मी कथा गोष्ट सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा.